तर नमस्कार मराठी पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? येते आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सुरू करणार आहोत माइनक्राफ्टची सिरीज आणि ती कालच्या व्हिडिओपासून सुरुवात केली होती, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की मला माइनक्राफ्टवाल्यांनी एका सुनसान जागेवर सोडलं, जिथं ना घरं होते ना झाडं होते ना काहीच, आजूबाजूला छोटंसं आयलँड होतं आणि बाजूबाजूला सगळं पाणी होतं. यार काय करावं मला हेच कळत नव्हतं. आणि आज आपण पुन्हा एकदा सुरू करत आहोत दुसरी सिरीज आणि आता तरी थोडं चांगल्या जागेवर सोड यार. एक कुठं सोडलं अबे, अरे रेगिस्तानमध्ये सोडलं मला यार. माइनक्राफ्टवाले पागल बिगल झाले का थोडीशी? इथं पण काही नाही यार, ना झाडं आहे ना काही. हे काय खड्डा आहे का? अरे यार कशा डोंगर बी, ओ आई शपथ, इथं जर मी आता खाली पडलो असतो, मला लक्ष नसतं ना तर गेम सुरू होताच संपला असता. पण हे काय लाल लाल डोंगर, हे पांढरे दगडं बिगडं, भाई इथं कसं सोडून दिलं यार. नक्की हे वाळवंटामध्ये सोडलेलं आहे आणि वाळवंटामध्ये बघा असे असे डोंगर असतात ना. आता इथं आल्यानंतर मला ना ते याची आठवण आली, ते तुम्ही सॅन अँड्रियास खेळला आहे का? तर GTA San अँड्रियासमध्ये एक दुसरी सिटी आहे 2 नंबरची, जी मिशन करत करत आपण पुढे जातो. तर हे काय, हो शेट, हे याला काय म्हणतात तरी, हे काट्या वाट्यांचे झाडं असतात वाळवंटामध्ये. तशाने बघा माझी एक हेलसुद्धा खाल्ली होती त्यांनी. तर हे जे सीन आहे ना, ते इकडचं एक सिटी एक सॅन अँड्रियासमधली, तर असं वाटतं की मी तिथं आलो का, कारण तिकडची सिटी थोडंसं वाळवंटासारखीच आहे. पण आता मी इथं करू काय, माझ्याकडे लाल रंगाचे ब्लॉक आहे आणि इथं आजूबाजूला पाणी आहे ना घरं आहे ना काय यार. मला गाव शोधायचं आहे, मला गावाची गरज आहे. जिथं गाव भेटेल ना तिथं आपण चांगलं घर बनवू. इथं आसपास तर मला काय भेटत नाही आहे. गाव शोधण्याची गरज आहे, पण तोपर्यंत काय करू की हे ब्लॉक आहे ना आपण तोडून घेऊ, आपल्या कामात येऊ शकता. कारण मला जायचं आहे त्या बाजूला आणि पण त्या बाजूला प्रॉब्लेम असा आहे की जाऊ शकत नाही. मला हे ब्लॉक तोडावं लागणार आहे, कारण खालच्या बाजूला आहे पाणी आणि पाण्यामध्ये आपण चालूच शकत नाही. काय विषय नाही, तर लई परिश्रमाने आपण इकडं आलेलो आहे. आणि एक मिनटं, हे म्हणजे समोरच्या बाजूला काहीतरी दिसलंय, हे पांढऱ्या रंगाचं काय आहे? हो, एक सिक्रेट महल आहे की काय? इकडच्या आजूबाजूला तर मग तिकडं डोंगरावर झाडं दिसत आहे, पण ते झाडं तर वेगळे आहे. समोरच्या बाजूला सिक्रेट महल आहे वाटतं काहीतरी, म्हणजे राजा बिजांचं राहत नाही का असं वाटतं. मी ए, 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 खाली खाली नाही पडायचं होतं रे नाना, वरती चल वरती चाल. ते असं वाटतं मी इजिप्तमध्ये आलो का काय. ते घर बघून ना मला असं वाटतं इजिप्तमधले ते राजा महाराजा लोक राहत नाही होते का, का असं तर नाही माहिती. इजिप्तमध्ये जे राजा महाराजा लोक राहायचे त्यांना इथं मारून ते नाही का बॉक्समध्ये ठेवायचे, तसं तर नाही ना काही इथं मॅटर. इथं काय भेटायला पाहिजे यार. इकडच्या बाजूला मला ए नाही, हे झाड बाई, याच्या आजूबाजूला नाही जायचं, हे तर आपल्याला का मारून बसल. पाण्यामध्ये यार इकडं रस्ता पाहिला होता, रस्ता पण नाही आहे. इकडनं वरच्या बाजूने जातो भाई. समोरच्या बाजूला काहीतरी आहे. अबे अरे तर अरे मधून तर खोकलं आहे बे, इथं तर काही बनवलं पण नाही आहे. हे काय आहे, वेगवेगळे ब्लॉक इथं तयार करून ठेवलेले आहे. पण हाय भाई, हे एक महल तर वाटतंय मला, पण याच्यामध्ये वस्तू पण नाही ना राव. इथं बाजूला काय आहे? इथं आजूबाजूला पण काही नाही आहे. हे ब्लॉक तोडू का? हे ब्लॉक आपल्या कामात येतील का? तोडून बघू जरा, आपल्याला काही भेटलं तर याच्यामध्येच. तर अबे हे ब्लॉक तोडले, हे आपल्याला काही कामाचे नाही, हे तर आपल्या हातामध्ये आले पण नाही. हे काय, हा काहीतरी स्पेशल ब्लॉक वाटतोय मला, हा तोडून बघू. निळ्या रंगाचा आहे रे, काहीतरी वेगळा आहे. तोड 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 तोड. ओ ओ तेरी इथं ए, अरे अरे मला जायचं नव्हतं यार, खाली कुठं पडला. ही एवढे सगळे बॉक्स आहे इथं. वाव, ए ए, हे काय आयुष्य, हे काय झालं? मेलो. Zuri was blown by the block of TNT. Zuri, आपल्या कॅरेक्टरचं नाव झुरी होतं आणि ब्लोन बाय ब्लॉक ऑफ, आई शपथ तिथं TNT लावून ठेवलेले होते त्या नालायकाने. काय गणगण हो राहिली राव, परत जिकडं जन्माला तिकडंच मला सोडून दिलं यांनी. परत आता मी काय करतो, आता तिकडे TNT होती ना, त्या बॉक्समध्ये काहीतरी होतं यार. तिकडं ना खूप सारे असे म्हणजे ते पेट्या ठेवलेल्या होत्या, नक्की तिथून आपल्याला काहीतरी भेटणार आहे. आता मी काय करतो की परत तिकडं जातो आणि तिकडच्या पेट्या आपण थोडंसं म्हणजे शोधकाम करूया, तिकडं भेटेल. आणि मी थोडंसं खालच्या बाजूने जायला, आता डायरेक्ट समोरून जाणार नाही. आणि इकडच्या डायरेक्ट जरी दरी आहे भाई, या दरीमध्ये गेलो तर मग मी माझा मॅटरच संपला इथं. आता मी पटकन तिकडच्या बाजूला जातो, ते ना तिकडनं थोडंसं लांब होतं, इकडनं थोडंसं जवळ आहे वाटतं घर. माइनक्राफ्टमधीचा विषय असा आहे ना की यार इथं सगळं आपल्याला का सगळं शोधावं लागतं, सगळं आपल्याला आपल्या मनाचं करावं लागतं. तर हे थोडंसं आहे ना कठीण आहे, नाही म्हणजे आपण आपापल्या मनाचं घर बनवतो ना. आता समोरच्या बाजूला जाऊ का नको, जाऊ का नको असं हो राहिलं. एक मिनटं, नाही आता जातो. आणि मग पण विषय असा ना रे की आता ते फुटलेलं आहे आणि जर मी परत तिकडं खाली उडी मारली तर परत तो TNT फुटायला. आपण एक मी काय म्हणतो, तो TNT तर एकदा तर फुटलेला आहे ना, पण तरी जाऊ का नाही, समोरच्या बाजूने डायरेक्ट जाऊ शकतो आपण. अरे मार ना उडी, काय झालं? होय ए ए ए, अरे हे कोण आहे बे? ए पळ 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 मम्मी. अशा अचानक डायरेक्ट हे काही वेळ नालायक लोक मध्ये मधल्या मध्ये कुठं पण टपकू राहिले यार. हे चालू काय यार माझ्यासोबत? एक काम धड ठिकाणावर होणे राहिलं माझं, नाही तर काय यार. आता मी काय करतो, इकडच्या बाजूला खोदकाम करायला सुरुवात करतो. ए वरच्या बाजूला आहे का काहीच? ओ ओ होय, इकडच्या बाजूला खड्डा आहे. इकडच्या बाजूला जर मी गेलो ना तर मग संपला मॅटर. ओय ते फुटलेलं आहे वाटतं खालच्या बाजूला. हाय इकडं आजूबाजूला कोणीच नाही ना. पण यार मला इथं थांबून फायदा नाही माझावाला, मला काहीतरी ना दुसरं करावं लागणार आहे. नाही तर मी एक काम करतो, परत नवीन गेम स्टार्ट करतो आणि मग त्याच्यानंतरच आपण ना हे रेगिस्तान वगैरे मध्ये नाही बसत येत बसत. आता मी काय करतो, आता त्या मग गवत वगैरेची जागा आली ना तिकडं आता स्पॅन होतो, परत गेम चालू करतो. आणि ह्या वेळेस ना काहीतरी आपलं जे वर्ल्ड आहे त्या वर्ल्डला काहीतरी भारी नाव देऊ. ओके तर मित्रांनो आपण नवीन वर्ल्ड बनवणार आहे. बाकी जेवढे पण आपले जे वर्ल्ड होते ना ते मी डिलीट करून टाकले आणि आपलं जे वर्ल्ड बनवणार त्याला एक भारी नाव माझ्या डोक्यामध्ये आलेलं आहे. तर आपल्या जे नवीन वर्ल्डचं नाव असणार आहे ना तर ते असणार आहे, आता बघा आपण आपल्या नवीन वर्ल्डचं नाव आहे जग.
जग म्हणतात ना भाई आपलं काय म्हणतो त्याला आपण वर्ल्डला मराठीमध्ये मग काय म्हणतात, जगच म्हणतात ना. मराठी gaming YouTube channel आहे, मराठीमध्येच बोलायचं, म्हणून आपल्या वर्ल्डचं नाव आपण ठेवलं आहे जग. भारी ना. आता माझ्या बॅकग्राऊंडला काहीतरी ना आवाज येतो, असा नॉईज येतो, तर त्याला थोडंसं इग्नोर करा, तुम्ही लक्ष नका देऊ, आपल्या माझ्या आवाजावर लक्ष द्या फक्त. कारण ना माझ्या आजूबाजूला खूप सारे लोक असे असतात जे नुसत्या गागत राहतात यार. तर काय सांगू त्यांना की मी व्हिडिओ बनवतो, आता सांगू पण शकत नाही यार आपण यूट्यूबर आहे, तर लोक लगेच फोटो बिटो काढायला येतील ना रे, आणि मला ते अजिबात आवडत नाही. काय गरज आहे एवढी फेमस व्हायची, मला नाही आवडत यार. मी तर असं वाटतं मी फेस रिव्हील पण नाही करणार, नाहीतर मग बिनकामाचं कुठं रस्त्या बिस्त्यामध्ये लोक अडवतील मला, भाऊ फोटो काढायचा, बिग फॅन यार. हे खूपच नाही का असं म्हणतं की चांगलं वाटत, म्हणजे भारी तर वाटतं, एकदम भारी वाटतं, पण मधी मधी कसं एवढं फेमस वगैरे होऊन जायचं हे चांगलं नाही ना रे. जास्त फेमस होणं पण आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. <laughs> मरू दे, आता भारी जागेवर उतरवलं रे आपल्याला. कुठे उतरवलं? गवतांमध्ये उतरवलं यार. हां, इकडनंच खरी माइनक्राफ्टची सुरुवात होते. तर आता मी ना माइनक्राफ्टच्या फुल ट्युटोरियल व्हिडिओ बघून आलेलो आहे. आता काय करायचं आहे, मला सगळ्यात आधी लाकडं पाहिजे, कारण लाकडं आणि एक पाहिजे शिप, ते काय म्हणतात मेंढ्या. तर मेंढ्याच्यामध्ये आपण एक पलंग बनवू आणि पलंगवर काय करणार आहोत, झोपणार आहोत यार. काय विचार करताय तुम्ही, झोपणार आहे नाही का पलंगवर? तर झोपणं गरजेचं आहे, कारण रात्रीचे ते येतात, ते हिरवे मिरच्या वगैरे आहेत नाही का, हिरवे काय म्हणतात ते क्रीपर म्हणतो त्याला, क्रीपर आहे, तर बसतात आणि लय आपली वाट लावून टाकतात ते. आणि सगळ्यात आधी मित्रांनो मी तुम्हाला काय बोलतो यार, मी म्हणजे जेव्हा व्हिडिओ बनवतो ना तेव्हा एवढं लक्षात राहत नाही रे की कोणते पब्लिकाचं कोणाचं नाव घ्यायचं कोणाचं नाही. पण तुम्ही असं मला का सांगताय की भाऊ माझं नाव घे, माझं नाव घे, कशाला यार? माझं एवढं ना एवढं लक्षात राहत नाही यार की किती लोक, कारण कमेंट्स भरपूर येत आहे, जवळजवळ 100-200 कमेंट्स तर परत म्हणजे खूप साऱ्या प्रत्येक व्हिडिओचे मिळून येत आहे. आणि त्याच्यामध्ये एवढे लोक कमेंट करताना माझं नाव घे यार, किती जणांचं नाव घेऊ यार, मग एवढं शक्य नाही एवढं प्रत्येकाला रिप्लाय करणं, कारण माझे पण पेपर वगैरे चालू आहे आणि त्या पेपरामध्ये असून मी थोडंसं हे व्हिडिओ वगैरे बनवतोय, तरी मला पण लाज वाटायला पाहिजे की पेपर चालू आहे, मी व्हिडिओ बनवतोय, वा, तरी मी तुमच्यासाठी करतो यार. तरी असं नका, तुम्ही व्हिडिओ बघा ना, मजा येते का नाही, पण तुम्ही असं कशाला म्हणतात की यार की माझं नाव घे वगैरे. तर काय आता दोन जणांचे मला सध्या नाव आठवतं आहे माझे व्हिडिओ बनवायच्या टायमाला. तर एक आहे प्रथमेश घरात, तर भावा धन्यवाद तू सपोर्ट करण्याबद्दल. आणि दुसरा आहे काय नाव आहे, सुनील वैकाय, प्लीज मावा माझं नाव घे का, स्पार्श वैकाय, सॉरी स्पार्श वैकाय. भावा तुझं आडनाव मला उच्चारण करता येत नाही आहे, तू मराठीमध्ये टायपिंग करायला हवं होती. तर ठीक आहे यार, आता या दोघांची मी नावं घेतलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही एवढं सपोर्ट दाखवताय. बाकी माइनक्राफ्टचे व्हिडिओ तुम्ही मला आवडताय का मला कमेंटमध्ये सांगत जा यार. पण आता याच्यानंतर कोणी मला नाव घ्यायला सांगू नका, कारण यार मला म्हणजे एवढ्या कमेंट्सचे मला नोटिफिकेशन येत नाही. आता जर मी तुम्हाला दाखवलं ना, आता मी काय शक्य नाही माझ्या एवढं सगळं दाखवणं. माझ्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जवळजवळ 100-200 कमेंट्स पेंडिंग आहे, मी त्यांना अजून बघितलेलं नाही आहे. टाईम भेटत नाही यार हे सगळं एवढं बघणं. आता व्हिडिओ बनवू का तुमच्या कमेंट्सला मी रिप्लाय करू, ते सांगा तुम्ही मला. ज्याला मला जमतं मी त्यांना रिप्लाय करत असतो. आणि तुमच्यातल्या अर्ध्या लोकांनी मला इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं आहे.
काय करता यार तुम्ही? म्हणजे आपल्या व्हिडिओला 1000 व्ह्यूज येतात, 1000मधले जवळजवळ 500-600 लोकांनी फॉलो नाही केलं इंस्टाग्रामला. करा ना मित्रांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये करून द्या फॉलो यार. आता बघा, आता मला ना लाकडं बिकडं पण भेटलेली आहे. मी काय केलं, एक मस्त असा क्राफ्टिंग टेबल पण बनवून घेतलेला आहे. आता इथं शीप भेटली मला. आता मस्त पलंग विलंग तयार करणार मी. अरे अरे रे बिचारा किती छोटासा बाळ आहे रे. मी याला नाही मारणार, याला मारतो. ए, चल रे मल रे मर रे. ओ ओ अरे थांब ना, ए ए कुठं चाललं? ए ए नालायक, आई एवढ्या एवढ्या जागेमधून ते निघून गेलं. ए थांब रे, ओ पाण्यात नको जाऊ, पाण्यात नको जाऊ, ती गाडी वल्ली होऊन जाईल नाही तर. ए थांब ना, अरे मर ना भाऊ, मला पलंग बनवायचा यार. तुझ्या मदतीने मला एक वूल पाहिजे आणि वूल यांच्या झालं मॅटर. काय यार, म्हणजे आता वल्ल्या गादीवर झोपू का मी? ए नाही रे, मला नाही मारायचं. ए चल वरती चल, वरती चल. अरे चल, या मेंढीला मारण्याच्या नादामध्ये मी पाणी मेंढीवरती तरंगतीये, काय संबंध? आपण का तरंगत नाही मग? एक मेंढी मेहनतीने भेटली, ती पण पळून गेली माझ्या हातात ना. काय यार, मी एवढा वाईट आहे का रे? इतका पण वाईट नाही यार मी. काय करता तुम्ही मित्रांनो, तुम्ही असं पण यार, तुम्ही लाईक नाही करत, फॉलो नाही करत, सबस्क्राईब नाही करत, कमेंट करता दुनियाभरचं, पण लाईक करत जा ना. 100 व्ह्यूज येतात, 100 पैकी 50 पण लाईक नसतात यार, असं काय करतात? अय थांब ना रे, तू पण पळू राहिली का? दम रे, ओ मरे बरे मरे बरे, थांब रे. ओ अरे अरे कुठे कुठे गेली? ओ शेट, अबे ए अच्छा वरच्या बाजूला आहे का? ए अचानक डायरेक्ट गायब होऊन जातं ना. ए थांब ना बाई, काय करू राहिली यार? एक वूल पाहिजे नाही, 3 वूल पाहिजे मला, 3 वूलची गरज आहे. त्याच्यानंतर भेटला, चला काय विषय नाही. आपल्याला मटण पण भेटलं वाटतं याच्याकडनं. फक्त मटणाचा विषय असा की आपण याला शिजवू नाही शकत, डायरेक्ट खाऊ शकतो. शिजवण्याकरिता आपल्याला ते काय म्हणतात कुकर बनवावं लागणार आहे. कुकर का काहीतरी म्हणतात नाही का, भट्टी, ते भट्टी बनवावं लागणार आहे. पण भट्टी बनवण्यासाठी पण टाईम आहे. आता हे काय पांढरा दगड कसं अचानक मध्ये आला? माझ्याकडं वूल होता ना. ए वूल कुठे गेला? अबे ऐ, ए वूल कुठे गेला? आई शपथ, अरे आता माझ्या हातामध्ये होता ना यार. ओय अरे गायब झाला का काय? अरे कुठं गेला यार, मला काही कळू नाही राहिलं. मम्मी हे काय? मी काय म्हणतो, हा पांढरा दगड अचानक हिरव्यामध्ये कसं काय आला? हो अच्छा, ते वूल आपल्या इकडं कोपऱ्यामध्ये लपलं होतं वाटतं. हे मला कळालं कसं काय नाही. हे बघा व्हाईट वूल. हा तर असा मॅटर झाला जसं की काखेत कळसा आणि गावाला वळसा. <laughs> हे वूल म्हणजे असं दगडावानी ना रे. ओ भेटली, अजून एक मेंढी भेटली. मेंढी मेंढी कुठं गेली मेंढी? थांब ना बाई. अबे ते अच्छा याला मी सध्या पुरतं इथंच राहू देतो, याला मारून देतो मी सध्या. मार मार मार. चला काय विषय नाही, आपल्याला मस्त 2 वूल भेटलेलं. आता फक्त एक वूलची गरज आहे. लाकूड आहे माझ्याकडं. आता मी क्राफ्टिंग टेबलच्या मदतीनं एक काय म्हणता म्हणजे हत्यार वगैरे बनवून घेतो. काय बनवू शकतो याच्याने? काय आहे? अच्छा पिकेक्स आहे, काही कुऱ्हाड म्हणता याला, काहीतरी म्हणताय. शोवेल, ॲक्स म्हणजे काय? अच्छा ॲक्स म्हणजे कुऱ्हाड म्हणता वाटतं. तलवार वगैरे आपण काहीतरी 2-3 वस्तू बनवून घेऊ, म्हणजे पटकन मरतील रे. तर असं पटकन मरत नाही ना रे यार. म्हणून आता काय विषय नाही, आपण हे वरच्या बाजूला घेऊन घेऊ. आता फक्त गाव शोधायचं आहे मला. आणि मग आता ना काहीतरी गडबड आहे इथं, मला गाव भेटत का बरं नाही आहे. थोडंसं ना इथं भ्रमण करावं लागणार आहे, थोडंसं जंगल भ्रमण, जंगलमध्ये मंगल करावं लागेल, मगच आपल्याला गाव भेटेल.
थोडे लाकडं बिकडं इकडं तोडून घेऊ, कारण आपल्याकडे कुडाळ पण आहे आणि लाकडं लाकूड तोडतोय वाटतं आपण. बघा वाव, तसं लाकडं तोडणं तर वाईट आहे, झाडं तोडणं तर चांगलं नाही मित्रांनो, अजिबात झाडं तोडायची नाही, तुम्ही झाडं लावायची बरं का. हां, पर्यावरणाला वाचवायचं आहे. पण गेममध्ये काय चालतं यार, गेममध्ये तर सगळं करू शकतो आपण. थोडंसं आपलं पोटाचं पण पोटा पाण्याचा विचार करायचा आहे. कोण आहे रे तू? कुत्रा कुठायला झाला वय बाजूला. पोटा पाण्याचा विचार करायचा. हे मरत का बरं नाही आहे? लपू का राहिला तू मधी? बाहेर निघ ना. डुक्कर प्रजाती काही कामाची नाही आहे, मर. काय यार हा माइनक्राफ्ट डुकराचं मटण खाऊ राहिला राव. काय बघ काय करू शकतो आपण त्याला, पण आपल्या इथं पण पोटा पाण्याचा प्रश्न येणार राव. आता पाणीचं तिकडं ना तिकडच्या बाजूला जायचं आहे मला, पण तिकडच्या बाजूला आता मी काय पोहून तर जाऊ शकत नाही, नाही तर मी मरून जाईल. मला पाहिजे बोट, आणि बोट कशा प्रकारे बनवतात त्यासाठी आपल्याला लाकडं. आता कुत्र्या मधी मध्ये नको येऊ बरं का, नाहीतर काय यार, एक तर ते कुत्रं चावलं ना तर भाई 14 काय 4 इंजेक्शन भेटायला लागतं. आता पण इंजेक्शन घ्यायला तर डॉक्टर तर पाहिजे, डॉक्टर पण नाही ना, दवाखाना नाही आहे, कोणीच नाही इथं. थोडंसं काय करतो की क्राफ्टिंग करून घेतो, आणि क्राफ्टिंगमध्ये ना हत्यार वगैरे बनवून घेतो, म्हणजे जसं की तलवार कुऱ्हाड वगैरे मी बनवून घेतो. रात्रीचे क्रीपर वगैरे आले तर मग त्यांचा जे सामना करायला काही पाहिजे का नको. हे झालं इथं माझे टायटा फिश होऊन जाईल. आता काय ओ बनलं का? वाव, अरे चल येऊन जाय, काय विषय नाही. आपल्याला ना मस्त हे फ्लिंट काय कामाचं आहे? फ्लिंट कशासाठी? वुडन ॲक्स बघितले बनले आपण. माझ्याकडे दगड पण आहे, पण सला हा दगड इथं काही कामाचा येत नाही आहे. दगडाची ॲक्स बनवू म्हटलं पण काय होऊन राहिलं इथं. बघितलं का मित्रांनो कसा पिरो झाला तुमचा भाऊ इथं आहे का नाही? आता एकदम फटाफट आपण जबरदस्त मोठं घर बनवून घेऊ. रात्र होण्यावर माझा अजून पलंग तयार नाही आहे. पलंग तयार करण्यासाठी माझ्याकडे 2 वूल आहे, अजून एक वूलची गरज आहे, पण मला एक मेंढी भेटून नाही राहिली. कुठं गेली मेंढी? ओ भेटली भेटली. ए थांब, फक्त ही पळू नको. कोंबडी पण भेटली. वाव, कोंबडीची गरज नाही आहे, मेंढीची गरज आहे. चला एक जबरदस्त वूल पण भेटली. आता इथं आपण क्राफ्टिंग टेबल टाकू आपलावाला, आणि त्याच्या मदतीने वैनार हो झाला. इकडं क्राफ्टिंग टेबल टाक मस्त, फक्त पाठीमागनं काही क्रीपर वगैरे नको येऊ. अजून काही आज संध्याकाळ झाली, अजून काही नाही. पलंग झाला तयार, चला काय विषय नाही. तर आता मस्त पलंग इथं शेजारीच टाकून देऊ, आता काही गरज तर नाही इथं. चला जबरदस्त, स्लीपिंग थ्रू this night. मी काय म्हणतो, असं जंगलामध्ये आपण झोपतोय का प्राण्यांबिण्यांचा काही भीती वगैरे तर काही नाही ना आपल्या कार्यकर्त्याला? बघा ना जबरदस्त झोपतोय एकदम. थोडं आता माझ्याकडचं ना मटण पण 2-3च मटण राहिलेलं आहे, तरी अजून बिचारायला अजून एकदा मारून घेऊ. ए मर ना, ए ए ए अरे माझी ते जत तेरे किती माझी ते तुटलं. अरे काय जबरदस्त मेला यार, एक नंबर मेला, तुला आवड द्यायला पाहिजे, मस्त मेला आहे. अजून एकाला मारू, थांब रे भाऊ, थांब रे. हे बघा, ए दोन झटक्या, ए दोन फटक्यामध्येच मरता, काय जबरदस्त मरता यार. हे तलवार वगैरे बनवण्याचा ना फायदाच हा आहे की ते एका झटक्यामध्ये लवकर गोष्टी तुटत असतात. जसं म्हणजे लाकडं तोडायला गेलो का लवकर तुटतात, तर हाताने तोडायला गेलो तर का मला लई वेळ लागतो यार त्याला. आता सध्या माझ्याकडं काही जास्त वस्तू तर नाही आहे, पण बोट बनव, ए बोट बनली माझ्याकडे, हे होते वाटतं प्लँक्स, एक जबरदस्त बोट बनली ना भावांनो. आता हे प्लँक्स वापस घेऊन घेतो मी, आता मला काही गरज नाही क्राफ्टिंग टेबलमध्ये. क्राफ्टिंग टेबल पण आपण इथं तोडून काढू. जबरदस्त बोट बनली, आता बोटने फिरून जाऊ आणि मस्त गाव शोधायला जाऊ. गाव भेटत नाही यार मला. आता टाक मस्त बोट, एक नंबर. आता बोटवर दाबा आणि बोर्ड नाव आलं रे इथं. अरे वा, ए काही स्पीड आहे यार या बोटला, म्हणजे जसं की इंजिन वगैरे लावलंय का काय. इकडच्या बाजूला पोचलो आपण. ए ए जाऊ नको ग, मला तुझी गरज आहे. अरे उतरायचं कसं काय याला?
ए उतर ना हे आयुष्य. अच्छा उतरलो आपण, पण याला तोडायचा प्रयत्न करतोय मी. आता स्वॉर्डने तोडायचा प्रयत्न करतो, तलवारनी तो, तरी मी याच्यामध्ये बसून घेऊ राहिलो यार, पण हा तुटत नाहीये. का का तुटत नाही तू? तुटणार काय असं का? अरे अबे काय मॅटर होतोय? मला उतरता येत नाही यार बोटमध्ये, पण आता कळालंय मला की कशा प्रकारे उतरायचं. पण तिकडच्या बाजूला मी थोडंसं शोधकाम केलं, पण काय भेटलं नाही. शोध मोहीम केली होती. इकडच्या बाजूला काय मोठ्या मोठ्या गुफा आहे. हो इकडच्या बाजूला तर दरी, हो इकडे जाऊ शकत नाही आपण. बोट गेली का मग मीच मरल नाही का. दुसऱ्या बाजूने जाऊ थोडंसं अजून काय म्हणता शोध मोहीम करूया. गाव भेटेलच यार आपल्याला. मी अर्ध्या तासपासनं शोधतोय पण गाव भेटत नाही मला. काय झालं काय आता कळालं मला. बघा ही बोटला कसं आपल्यासोबत घेऊन जायचं, असं दोन तीनदा मारावं लागतं, मग ही बोट अशी डुगुडुगू हालायला लागती आणि मग ती तुटती आणि मग तिला आपण आपल्यासोबत घेऊन जाऊ शकतो. आता इकडं आपल्याकडं वेळ आली, कोंबडी भेटली, कोंबडी पळाली, तंगडी घालून लंगडी घालायला लागली, पण मला आता गरज नाही सध्या, तुला मस्त तंदुरी करून नंतर खाईल मी. पण आता इकडच्या बाजूला पण दरी यार, गाव भेटून असं झालेलं आहे मला, का भेटत नाही मला गाव? इकडं पण काय भेटून नाही राहिलं. गाव यासाठी भेटणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण जिकडं पण आपण म्हणजे एखादं आपण आपलं घर बनवणार आहे, इथला पण आपण पाटील बनणार आहे, मस्त पाटलाचं जबरदस्त घर बनवू, आपला पाटील कार्यकर्ता. तर आपला ह्या म्हणजे माइनक्राफ्टच्या प्लेयरचं नाव काय असतं रे? कारण खूप सारे नावं असतात असं मी बघितलं आहे. माइनक्राफ्टच्या प्लेयरचं जसं स्पेसिफिक नाव नाही, जसं GTAमध्ये नावं असतात त्यांच्यावाले. पण काय विषय नाही, आपण ठेवून देऊ एखादं भारी नाव. मला कमेंटमध्ये सांगा आपल्या माइनक्राफ्टच्या प्लेयरला काय ठेवायला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपलं मोठंसं पाटलांचं वाडा बनेल ना, वाडा एक जबरदस्त आयडिया आली बघा, वाडा बनवू आपण मस्त पाटलांचा. मग तेव्हा बाहेर नाव ठेवू ना आपण, प्रत्येकाचं नाव, घराचं नाव असतं ना. चल ना हो, अरे ये वरच्या बाजूला त्रास देतो यार. दोन तीन तलवार काय करतो अजून बनवून घेतो ना. हे ना लाकडाच्या तलवार आहे वस्तू आहे ना, तो टिकतच नाही आहे, दोन तीन फटका म्हणजेच तुटून जाऊ राहिले, म्हणून तलवार वगैरे पण आपण बनवून घेतली. हे काय आहे अच्छा पिकेक्स, काय याला काय म्हणतात रे पिकेक्सला, काहीतरी म्हणतात यार मराठीमध्ये, काय माहिती नाही मला, कळत नाही आहे. कुऱ्हाड वगैरे पण आपण मस्त बनवून ठेवली. हे मशरूम काय कामाचं आहे यार, हे आपण घेऊन घेऊ, हरकत नाही. तर इथं परत रात्र व्हायला लागली, परत दुसरा पलंग टाकू आणि झोपून जाऊ यार. पलंग टाक, पलंग कुठं आहे? ओ समोरच्या बाजूला अजून एक मटण आहे, पण त्याला काय अजून गरज नाही आहे, थोड्या वेळाने झोपू वाटल्यास हरकत नाही. थोडं अजून वरच्या बाजूला डोंगराच्या टॉपला जाऊ आपण. टॉपला समोरच्या बाजूला काहीतरी दिसतं रे. आता जंगलात राहून फायदा नाही आहे, मला थोडंसं इथं भ्रमण करावं लागणार आहे, म्हणजे शोधकाम करावं लागणार आहे. पण त्याकरिता मला खाली बोट चालवायची आहे, पण आता इथं खाली जायला जागा भेटत नाही मला. थोडंसं ना मला रस्ता शोधून जावा लागतोय. उतर उतर. हो एक मिनटं, मला वरच्या बाजूला काहीतरी दिसलं रे इकडं. बरं थांब, अरे चढ रे हो नाना, चढ. हे काय आहे, हे काय यार? ओ दगडाच्या मध्ये हे कोल आहे वाटतं, कोल आहे. अरे वा यार मस्त, आपल्याला कोल भेटलं. New recipe unlock, check your recipe book. माहिती आहे रे बाबा, कोलपासनं आपण टॉर्च वगैरे बनवू शकतो, जेवण पाणी करू शकतो इथं. पण कोल चालवण्यासाठी ती भट्टी पण बनवायची मला, ज्यामध्ये आपण हे आपलं म्हणजे जेवण वगैरे शिजवू शकतो. पण सध्या भट्टी मला गावामधून भेटू शकते शक्यतो, कारण इथं दगडांची गरज आहे. मी थोडीशी इथं मायनिंग करून घेतो, कोल वगैरे साचून ठेवतो, मजबूत आपल्याला कोल पण कामात येणार आहे. चला आता बोट घेऊन मस्त गाव वगैरे शोधायला जाऊ. पण आता मी खूप वेळचा प्रयत्न करतो, काही भेटत नाही. बघा डोंगर वादळ एकदम जबरदस्त वाटतं, फक्त आपली बोटला खड्डा नको पडायला रे, डुबला तर मग मी माझा विषयच संपला. इथं माझं जेवढं पण मेहनतीचे वस्तू इथं मी गोळा केलेल्या आहे सगळ्या जातील पाण्यामध्ये. तर पाण्यामध्ये अजून जाऊ द्यायचं नाही आहे. किती लांब आहे हे झाडं, कसं काय उगले असतील यार एवढे इथं, काय कळूनच झालेलं यार. ओ हो ओय होय होय होय. इकडच्या बाजूला आता काय करतो, या डोंगराच्या वरती चढून बघतो रे, कारण आता खूपच टाइमपास झालेला आहे. या डोंगरावर चढून बघतो, ह्या डोंगरावर ना मला नक्की काहीतरी भेटेल असं मला आभास तर होऊ राहिला. चला आता डोंगरावर भेटूया. काय अरे तोडे तोडे, हा हे बघ अशी डुगुडुगू हालायला लावती बोट, मगच आपली बोट तुटत का नाही या, तुटणार शेमडे. आई तू आई तुला आईची शपथ आहे, तुट. हा बघा शपथ दिले का लगेच होतं, लगेच वरती जातात. पण अशा शपथी वगैरे काय द्यायची नाही. अरे गेम आहे रे, गेममध्ये आपण वस्तू नाही तर त्याला काही हरकत नाही. पण एक कार्यकर्ता होता रे, आता बोलायचा विषय तर काय आपला गरज तर नाही आहे, पण तुम्हाला सांगतो एक ना फ्री फायरचा एक प्लेअर होता, एक यूट्यूबर, तो काय करायचा की आईची शपथ द्यायचा डायरेक्ट, म्हणजे माँ की कसम असं द्यायचा वय डायरेक्ट नाही का. यूट्यूबने त्याचं चॅनल डायरेक्ट डिलीट करून टाकले यार. काहीतरी मिलियन सबस्क्रायबर होते, मिलियन सबस्क्रायबर त्यांनी मेहनतीने नाही घेतले, लोकांना शपथ देऊन घेतले. म्हणजे माँ की कसम अगर मैं माँ से प्यार करतो तो लाईक करो सबस्क्राईब करतो. हे चांगलं आहे का भाऊ? खरं सांगा, चांगलं आहे का यार आई बहिणीचे असं शपथा वगैरे देणं, मग लाईक सबस्क्रायबर घेणं हे चांगलं नाही यार. म्हणून बरं झालं यूट्यूबने त्याचं चॅनल डिलीट करून टाकलं. सगळे मोठे मोठे यूट्यूबर म्हणे हे चांगलं नाही म्हणे, मग सगळ्या मोठे मोठे यूट्यूबरांनी त्याच्याबरोबर काय म्हणतात कंप्लेंट वगैरे केली, मग झालं ना डिलीट. आता काय फायदा मग तुझं एवढे शपथ वगैरे देणं आहे का नाही. मेहनत करा, तुम्ही जर यूट्यूबला येणार असाल तर तुम्ही पण मेहनत करा, आणि मेहनत केल्याने यश साध्य होतं. बघा समोरच्या बाजूला गाव भेटलं, अरे वा, ए अरे आज तर मस्त पार्टी होणार आहे, थांब गे, मला तुला मारू दे, ए दमदेर, ए खाली पडू नको, दमदेर पाव करायली एक जबरदस्त मस्त मटन वगैरे पण घेतलेलं आहे आपल्याला जबरदस्त यार. नाही नाही मटन घेणं राहिलं आपलं, चला अजून बास भेटलं, वा एक नंबर यार, मस्त गाव भेटलं ना भावांनो, जबरदस्त. मग लाईक आणि सबस्क्राईब तर करूनच द्या यार या गोष्टीवर. एकदम भारी प्रकारे आपल्याला इथं गाव भेटलेलं आहे मित्रांनो. आणि काय सध्या पुरता 2-3च घरं आहे, पण काही नाही, भविष्यामध्ये या घरं पण वाढतील. आणि आता मी बनणार ह्या गावाचा सरपंच म्हणजे पाटील. आता हे माणसं ना असे असे भंगार आवाज काढतात रे, असे असे आवाज काढतात यार, काय लोक आहे. ढग पण बघा यार असे चपटे चपटे. हे काय बे, ए अरे हा कोणता आधी माझं, याचं नाक बघा किती मोठं आहे. ए काय माणूस कोण आहे रे हा, अच्छा चौकीदार आहे वाटतं इथला, काय कोण आहे कोण आहे काय माहिती नाही यार, पण मरू द्या, आपल्याला काय करायचं आहे. घरामध्ये काय आहे याच्यावाल्या घर उघड चाल. यांचं घर छोटे छोटे आहे का काय सगळी घरं असं वाटतंय मला. पलंग आहे इथं, पलंगची आपल्याला काही गरज नाही आहे, आपल्याकडे आहे पलंग, आपण मेहनतीने बनवलेला होता. सगळ्या गोष्टी मेहनतीने करायच्या, या घरामधून एकही गोष्ट चोरायची नाही असं मी या ठिकाणी करणार आहे. इथं बाजूला काय गोठा आहे वाटतं, घोड्यांचा तबेला आहे. बघा संध्याकाळ पण होऊ राहिली. आता गावाच्या मधलीच ना काही झाडं वगैरे आहेत, त्या झाडांना मी तोडतो, काही नाही उगून जातं हे एका दिवसामध्ये, ते परत का ते होऊन जातं. आता हे झाडं तोडून झाडांच्या मध्ये ना एक मस्त पेटी तयार करू, कारण माझ्याकडे एवढं पण मोठं पॉकेट नाही आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी मी संग्रह करून ठेवेल. त्या पेटीमध्ये आपण त्याला ठेवून देऊ सगळ्या गोष्टींना, तर हरकत नाही. तर आता आपण मस्त आपला क्राफ्टिंग टेबल कुठे गेला, क्राफ्टिंग टेबल टाकून एक ती पेटी बनवायला काय लागतं तरी लाकडच लागतं वाटतं. क्राफ्टिंग टेबल कुठे गेला, ए नाही रे भाई, एक आहे ना आपल्याकडं, कशाला 12 बनवतो म्हणजे भाई, एवढे एवढे डोकं, एवढे प्लँक्स आहे आपल्याकडं, वाव. तर क्राफ्टिंग टेबल टाकून मग मस्त आपला हे बनवून घेऊ. तर त्याकरिता आपल्याला लागणार आहे मस्त काय हे हत्यार वगैरे तर सध्या माझ्याकडं नाही आहे वाटतं, प्लँक्स बनवावं लागतील त्यासाठी. पेटी कुठे रे? ही बघा एक पेटी, म्हणजे स्टिक वगैरे पण बनवू, म्हणजे टॉर्च कामात येतील आपल्याला टॉर्च बनवण्यासाठी. तर नाही टॉर्च आहे आपल्याकडं, 12 टॉर्च बनवलेले आहे ऑलरेडी, पण त्याकरिता नाही. प्लँक्स वापस घे, प्लँक्स वापस घे. आणि पेटी कुठं आहे रे? पेटी बनवायची मला. हां हे बघा हत्यार वगैरे आपण बनवून घेऊ, बनवली आहे सध्या. प्लँक्सच्या मदतीने मजबूत बनवू, म्हणजे काय नंतर कमी पडायला नको. जबरदस्त पेटी पण आपण बनवलेली आहे. चेस्ट म्हणता याला, चेस्ट, छाती, छाती राहते का ही भाई? काय काय नाव आहे यार. पेटी जरा सोडा, आपल्याला काय करायचं आहे. पेटी आपली बनलेली, आपण तर पेट्या म्हणणार भाई, मराठीमध्ये म्हणायचं हे का नाही मित्रांनो. पेट्या, कुऱ्हाड, तलवार वगैरे असं म्हणायचं. पलंग, जबरदस्त. बेड कोण म्हणतं रे, कोण म्हणतं बेड? पलंग म्हणायचं. मला एक विचारायचं आहे मित्रांनो, माइनक्राफ्टमध्ये आपण सगळं करू शकतो, लग्न करू शकतो का? हां आला मला आजपर्यंत एक पण युट्यूबरांनी असं नाही की माइनक्राफ्टमध्ये मी लग्न केलं, वाव. म्हणजे तिथं माणसंच दिसता ना यार, बाहेर दिसतच नाही, दिसत पण असतील पण ते काय अशा माणसावाने आवाज काढतो ते वो वो, त्याला म्हणजे काही कळणार पण नाही, मग बाय आहे का काही वेगळंच आहे, काही कळत पण नाही. आता या पेटीमध्ये सगळ्या वस्तू मी टाकून देतो. बोट वगैरेची सध्या मला काही गरज नाही आहे, कारण आता कुठं जायचं नाही मला. बोट बघू जिथं काम असतं तिकडं जाण्यासाठी. पण सध्या तरी ना गाव आपल्याला भेटले. आता गाव म्हणजे थोडंसं म्हणजे आपलं घर तयार करायचं आहे, पण घर आपण एवढ्या व्हिडिओमध्ये तर काय होणार नाही, घर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये होऊ. आणि घर थोडंसं उंचावर बनवू. गावाच्या गाव कसं रे, मोठ्या लोकांचं घर ना थोडंसं उंचावर असतं नाही का, म्हणजे तिथून सगळं पूर्ण आपल्याला गावावर आपलं लक्ष ठेवता येतं. तर त्या प्रकारे घर बनवू. तर घर बनवायला बघा जबरदस्त जागा भेटली मला. ही बघा समोरच्या बाजूला हे जे डोंगर आहे ना, या डोंगरांवरती आपण आपलं मस्त घर बनवणार आहे. आता बघा जबरदस्त जागा आहे. इकडनं कसं रे मस्त सगळं गाव वगैरेवर आपलं लक्ष राहील नाही का. हे बघा खालच्या बाजूला गाव आहे. आता ही सगळी जागा मला सपाट करावं लागेल, आता त्याला तर खूपच वेळ लागणार आहे. इकडनं मस्त एक पायऱ्या वगैरे आपण तयार करून देऊ. घरावर चढण्यासाठी पायऱ्या वगैरे पण लागणारच नाही का. आता सध्यापुरता मी इथं थोडीशी मायनिंग म्हणजे थोडं खोदकाम करून घेतो. आता हे जे ब्लॉक्स आहे ना, हे मातीचे ब्लॉक्स असतात वाटतं, गवत वगैरे उगेले त्यांच्यावर. या ब्लॉक्सच्या मदतीने पायऱ्या तयार करू सध्यापुरता. बाकी जेव्हा भविष्यामध्ये आपल्याकडं मस्त दगडं वगैरे चांगली होऊन जातील तर तेव्हा चांगले बनवू. एकच नंबर. हे बघा मित्रांनो, विषय हार्ड. आता इतका पण नाही बुवा. आता इथं हे पायरी वगैरे आपण पूर्ण करून देऊ. हे बघा अशा प्रकारची आपण इथं पायऱ्या तयार केलेल्या आहे. आता ह्या पायऱ्या चढून आपण वरच्या बाजूला जाणार आहेत. इकडं आता ही सगळी जागा मला सपाट करावं लागेल. मग इथं मस्त मोठ्या मोठ्या भिंत उभ्या करू. ते भिंत उभारणं यासाठी कारण एक क्रीपर वगैरे काय करतात, हे नुसत्या उठून उठून उड्या मारून घरामध्ये सुद्धा घुसून जाऊ शकतात, काय सांगता येत नाही यांचं.
म्हणून ना मोठ्या भिंत बनवावं लागणार आहे त्यासाठी आणि ही सगळी जागा मला सपाट करावं लागणार आहे. तर चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस सर्व. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठीमध्ये गेमिंग कंटेंट बघण्याकरिता. आणि मराठी यूट्यूबरला सपोर्ट करा, कमेंट करा, एकदम जबरदस्त कमेंट तुम्हाला जी पण करायची ते करा. आणि नाव घ्यायला नका सांगू यार, कारण एवढं शक्य नाही मला प्रत्येकाचं व्हिडिओमध्ये नाव घेणं आणि मला प्रत्येकाला रिप्लाय देणंही शक्य नाही आहे, कारण मला नोटिफिकेशन एवढे येत नाही. जे म्हणजे समजा एखादे मोठे यूट्यूबर आहे, 10-12 हजार सबस्क्रायबर आहे, त्यांच्या जर कमेंट्स आल्या तरच मला त्या नोटिफिकेशन येतात. मला तुम्हाला रिप्लाय करायचं जर असेल ना तर मला स्वतः कमेंट सेक्शनमध्ये जावं लागतं, मग मला प्रत्येक कमेंट बघावं लागते आणि मग मला रिप्लाय करता येतं. तर समजून घ्या, सध्यापुरतं तर प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य नाही आहे, तरी मी करतो प्रत्येकालाच. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या एखाद्या माइनक्राफ्टच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.